आटपाडी लाईनचा वळू आहे, पाहू शकता. मजबूत शरीरयष्टीचं आहे, चौकाला रुंद आहे, मोठं माप आहे, शिंगाला छान आहे, गळवण कमी आहे. किती दाती झाला आता?
साय
साई दाती. किती गाय भरवल्या?
एक 250 गाय.
250 गाय झाली. नाव पत्ता सांगा.
घरणी गावाचं नाव.
घरनकी.
हा, सिकंदर दस्तगीर मुलानी. राहणार घरणी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
7058.
7058.
157064.
157064.
64.
बघा, नैसर्गिक रत्नासाठी ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. ज्यांना कोणाला नैसर्गिक रत्नासाठी हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचा कोण आहे. धन्यवाद मालक.